साईड पण आंतरराष्ट्रीय त्यांचा रोजगाराचा प्रॉब्लेम नवनाथ दादा घुले या सर्व
पुढच्या बाजूला जे संयोजन समिती सदस्य सगळ्यांना विनंती, आपण आपापली जागा निश्चित करून घ्या. पुढे सर्व जे मान्यवर बसलेत व्यासपीठावरती त्यांना समोर कुस्त्या पाहता आल्या पाहिजेत. आपण कोणीही कृपा करून मध्ये कोणी थांबू नका. आपल्याला मी पुन्हा पुन्हा विनंती करतो, आपापली जागा आपण निश्चित करून घ्यायची आहे. आलेल्या नगरसेवक आणि शहरातील सर्व पदाधिकाऱ्यांना पुढच्या रांगेच्या मागच्या बाजूला आपण बसवून घेणार आहोत. कुस्ती क्षेत्रातील मान्यवर मंडळींना पुढच्या रांगेमध्ये आपण बसवणार आहोत आणि त्याबरोबर निमंत्रित सदस्यांना देखील फक्त पुढच्या बाजूला आपण बसवणार आहोत. आपल्याला विनंती आहे, थोड्याच वेळात आपल्या कुस्ती स्पर्धेला सदिच्छा भेट देण्यासाठी राज्याचे लढवय्या आणि लाडके मुख्यमंत्री, आमचे मार्गदर्शक नामदार देवेंद्रजी फडणवीस साहेबांचं थोड्याच वेळात या क्रीडानगरीमध्ये आगमन होणार आहे.
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये निळ्या कॉस्ट्यूम घातलेले पहलवान अनुष्का भालेकर पिंपरी चिंचवड विजयी. प्रवेश. भूमी आळंदे लालपट्टी यायचे, स्वरा मोडक निळपट्टी. चालू लालपट्टी, सिद्धी गावाने निळपट्टी तयार राहायचे.
अनेक मान्यवरांचं शुभ आगमन होत आहे. विजयभाऊ गायकवाड सर्वांचं मनपूर्वक आदरपूर्वक स्वागत करतायत, कारण हे आयोजनच इतकं भव्य दिव्य आहे आणि म्हणून अखंड महाराष्ट्रातून सर्वच मंडळींनी या राज्यस्तरीय कुस्ती स्पर्धेचं कौतुक केलेलं आहे. नियोजनाबद्दल कुठलीही कमतरता नाही. आता सोशल मीडियाच्या माध्यमातून काही क्षणात सर्व या ठिकाणचा सर्व थरार पाहायला मिळत असतो. फेसबुकच्या माध्यमातून, व्हॉट्सअपच्या माध्यमातून लाईव्ह मना मनात हिंदू गर्जना चषक कुस्ती स्पर्धा पोचलेले धीरजजी घाटे आणि पुनीतदादा बालन. म्हणून महाराष्ट्राची कुस्ती राज्यश्री शाहू राजानंतर त्या कुस्तीला ऊर्जित अवस्था आणली पाहिजे हे ध्येय वराशी बाळगत या सर्व गर्जनाच्या कार्यकर्त्यांनी आणि संपलेल्या कुस्तीमध्ये हितेश पवरे मुळशी विजयी.
या ठिकाणी पुढची कुस्ती.
लावण्यासाठी मी मान्यवरांना या ठिकाणी आमंत्रित करतो. त्यांना घेऊन जाण्यासाठी
हर्षल फडतरे आले का? हर्षल फडतरे थांबा.
संयोजन समितीमधील सदस्य
सूरज, सूरज थांबा जरा, पहिल्यांदा येतोय. स्वराज फडतरे का? स्वराज आलेला आहे. हर्षल फडतरे इंदापूर, हर्षल फडतरे इंदापूर. चला पुढचे थांबा जरा. शुभम जाधव दोन. सूरज थांबा जरा, येऊ द्या, येतोय सांगितलंय ना, सांगितलं येतोय, तुमच्याच गावाला आहे, येतोय सांगितलंय तुम्ही. हा, त्याचा निरोप आला, येतोय म्हणल्यानंतर थांबा ना. सूरज पुढची घेतो तो, थांब की सूरज थांबा. शुभम जाधव दोन. पृथ्वीराज माने आहेत का? पटकन
हॅलो नगरसेवक घोडे पाटील यांच्या ठिकाणी आगमन झालं.
आलाय का? हर्षल फडतरे,
त्याचबरोबर नवनाथ भाऊ आपले देखील मनपूर्वक स्वागत. दोन्ही मान्यवरांना विनंती की आपण व्यासपीठावरती स्थानापन्न व्हायचं.
हर्षल फडतरे,
संयोजन समिती, आपण भारतीय जनता पार्टीचे शहराचे सर्व पदाधिकारी असतील, नगरसेवक असतील, यांना पुढच्या रांगेची जी मागची बाजू आहे त्या ठिकाणी आपण सर्वांना बसवायचं आहे. पुढची बाजू ही कुस्ती क्षेत्रातील सर्व मान्यवर मंडळीसाठी असणार आहे. हॅलो, या ठिकाणी सुभाष नाना जंगले यांचं देखील आगमन झालं. भारतीय जनता पार्टी पुणे शहराचे सरचिटणीस. त्याचबरोबर नगरसेवक आबा शेणकर यांचं देखील
हर्षल फडतरे. हा पहिला पुकार हर्षल फडतरे इंदापूर, दुसरा पुकार. चला पुढचे या लवकर. शुभम जाधव दौंड लालपट्टी आणि पृथ्वीराज माने निळपट्टी आणि हर्षल फडतरे दुसरा पुकार झाला. हर्षल फडतरे तिसरा अंतिम पुकार गोल सुरज कोलकाता करा.
संकेत
हा चला
संपलेल्या कुस्तीमध्ये
संयोजन समितीमधील सदस्य व्यासपीठाच्या पुढच्या बाजूला कोणी थांबणार नाही.
पृथ्वीराज माने,
निळी पट्टी घातलेली
सर्वांना कुस्ती पाहता येईल याची आपण काळजी घ्यायची आहे.
शुभम जाधव दोन.
ठीक आहे.
लाल पट्टी शुभम जाधव दौंड,
सिद्धी गावाने निळपट्टी.
पोरं येणार नाहीत लवकर.
भारतीय जनता पार्टी सोशल मीडियाचे संयोजक निखिल पंचेबाई, पियुष कश्यप, त्याचबरोबर भारतीय जनता पार्टी पुणे शहराचे सरचिटणीस राहुल अप्पा भंडारे, आपलं देखील मनपूर्वक स्वागत.
विश्वतेज कोकाटे का इंदापूर, विश्वतेज कोकाटे 70 किलोचे पहलवान उप वरिष्ठ गट विश्वतेज कोकाटे.
भारतीय जनता पार्टी आणि सर्व मान्यवर मंडळींना विनंती की आपण मागच्या बाजूला बसायचे.
साईराज नलावडे,
संयोजन समिती सदस्य करून देतील.
साईराज नलावडे
काय नाव आहे?
विश्वतेज कोकाटे का थांबा, तेव्हा जोडीदार बघू द्या. साईराज नलावडे, साईराज का? हा या, थांबा जरा तुम्ही, पृथ्वीराज थांबा जरा, कपडे घाला. आता आपण लवकर सत्र सुरू केलं त्यामुळे समजून घ्या, कोणाचंही नुकसान व्हायला नको काय पहलवानाचं.
सर्वांना विनंती की नगरसेवक सम्राट भाऊ, आपलं या ठिकाणी मनपूर्वक स्वागत. आपल्याला देखील विनंती की आपण व्यासपीठावरती स्थानापन्न व्हायचं. त्याचबरोबर सर्व मीडियाला विनंती की आपण व्यासपीठाच्या खालच्या बाजूला ज्या ठिकाणी सायकलचं पारितोषिक ठेवलंय त्याच्या समोर आपण त्या ठिकाणी आपलं सर्व सेटअप लावायचा.
कुणाल नलावडे इंदापूर लाल पट्टी बांधा, अक्षय गाडगे इंदापूर नील पट्टी बांधा.
संपलेल्या कुस्तीमध्ये सिद्धी गावाने विजयी, पुढील फेरीत प्रवेश.
थांबू आता. आता हे विश्वतेज आला काय घोडा पुढची घ्या. विश्वतेज कोकाटे.
मान्यवर
आकांक्षा जाधव.
विजयभाऊ गायकवाड.
आणि या ठिकाणी पुढील कुस्ती लावण्यासाठी मी मान्यवरांना विनंती करतो. त्या ठिकाणी राजेंद्रजी मोहोळ, प्रतीकजी देसावडा, पिंटू भाऊ गाडवे, त्याचबरोबर बाळासाहेब जगताप, मनोजजी.